तर तुमचं सत्यानाश मला दिसतोय, जो ऑलरेडी बऱ्यापैकी झालाय. अजूनही तुम्हाला करून घ्यायचं असेल तर मला वेदना होतील, मला वाईट वाटेल. कर्ज फेडता फेडता कदाचित माझी अजून दोन एकर जमीन जाईल, पण तुमचं वाटोळं एवढं होईल ज्याचा मला सहन सुद्धा होणार नाही. म्हणून जय भवानी नगरच्या लोकांना सांगतोय, बुद्धी तल्लक ठेवा, उगाच काहीतरी करायला जाऊ नका. आणि शेवटचा एक मुद्दा सांगतो, बरेच लोक कुठलीही गाडी घेत असताना पहिले टेस्ट ड्राईव्ह करून बघतात. साधी मोपेड घ्यायची असतील तरी टेस्ट ड्राईव्ह करतात, गाडी तर फार दूर राहिली. मग खासदारकीचं टेस्ट ड्राईव्हचं काय करायचं? खासदारकीचं पण तर टेस्ट ड्राईव्ह झालं पाहिजे ना, की हा खासदार म्हणून कसा चालतो, इम्तियाज जलील कसा चालला, चंद्रकांत खैरे कसे चालले, संदीपान भुमरे पालकमंत्री म्हणून कसे चालले. हे टेस्ट ड्राईव्ह नाही तर काय आहे? हे टेस्ट ड्राईव्ह घेणार नाही, तसंच घेऊन टाकणार आणि काय करणार? लोणचं घालणार त्याचं, पुन्हा पाणी येत नाही, कचरा उचलला जात नाही, पुन्हा आमचं कोणीच ऐकत नाही. हर्षवर्धन जाधव कसा चालला? ज्या वेळेला तो तिकडे कन्नडचा आमदार होता, ज्या वेळेला तो नाहीये त्यावेळेलाही तो काय काम करतोय? फेसबुकच्या माध्यमातून तुम्ही बघताय टोल नाका कशी आम्ही झोडपून काढतो, कारण आम्ही काय अनुषंगाने काम करतो, अभ्यास करून असतो. ही टेस्ट ड्राईव्ह घ्या. गोष्ट या निमित्ताने तुमच्या हातात टाकतो. तर फार तरी याच्यात काही वाटत असेल तर त्यांनी हे सांगितलंय माझ्या भाषणामध्ये. दोन गोष्टी जे कन्नडचे शेतकरी भरत नाहीत आणि तरी त्यांचं दीड लाखाच्या खाली उत्पन्न, या दोन गोष्टी सांगितल्या आहेत. निवडणूक मी मदत केंद्र उघडलं या दोन्ही गोष्टीसाठी गेल्या अनेक दिवसांपासून. आणि बघा की हे केस आचारसंहिता सांगत आचारसंहिता काम करून देतो का? दिलं.